तर आता आरतीची वेळ झाली आहे, तर आता तुम्ही पण आरतीला या. इथे पण मी आवाज दाखव ऐकवलं नाही तुम्हाला, कारण का कॉपीराईट येईल म्हणून. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा लाडका शौर्य. तर कालचा ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल आणि कालचा ब्लॉग हा गणेश चतुर्थी विशेष होता. तर कालचा I hope तुम्हाला तो ब्लॉग आवडला असेल. तर काल होता गणेश उत्सवाचा पहिला दिवस आणि तो अतिशय उत्साहात गेला. तर आज आज आहे गणेश उत्सवाचा दुसरा दिवस म्हणजेच ऋषी पंचमी.
माझी आजी वर्षानुवर्ष हा ऋषीपंचमीचा व्रत करत आहे.
तर काय काय घरात गणपती दीड दिवसाचा असतो, तर ते आता विसर्जन करतात. आणि आमच्या एरियात दररोज म्हणजे प्रत्येकाच्या घरी गणपती उत्सव जोपर्यंत संपत नाही ना तोपर्यंत प्रत्येकाकडे भजन असतात. हे आहे आमच्या घरातलं वातावरण आरती सुरू असताना. आरती सुरू असताना आपण एवढ्या उत्साहात आरती बोलतो की बाजूला काय घडतं ते आपल्याला कळतच नाही. आरती चालू असतानाचा आवाज आम्ही दाख म्हणजे ऐकवला नाही, कारण का कॉपीराईट येतं. लहानपणी आपण गणपती बाप्पाची खूप वाट पाहायचो. आपण सर्वांना असे वाटायचे की गणपती बाप्पा आपल्याकडे कायमचे राहावे. पण जी पाच दिवसांची मज्जा असते म्हणजेच आरती बोलणे, भजन गाणे, जाखडी करणे आणि सर्व एकत्र मिळून येणे, ह्याच्यातच मज्जा येते आपल्याला. हे ही आहे आमच्या जुन्या घरातली आरती चालू असतानाची मज्जा.